तुकोबाराय सांगतात अभंगाच्या पहिल्या चरणात.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, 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 आ तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत. उतराया काय विपतीत कीर्तिवान, काय विपतीत कीर्तिवान, काय विपतीत कीर्तिवान, हो काय विपतीत कीर्तिवान, काय विपतीत कीर्तिवान, काय विपतीत कीर्तिवान, काय विपतीत कीर्तिवान, काय विपतीत कीर्तिवान. अवतार तुमा करया करणे, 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 अवतार तुमा अवतार तुमा करया करणे.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत. साधू संत खरं माय बापापेक्षाही मगाशी सांगितलं, आई वडील उदरनिर्वाह करायला शिकवतात, पण साधू संत उद्धार कसा करायचा हे शिकवतात. हे तुकोबारायाने अभंगाच्या पहिल्या चरणात सांगितलं. आणि बाळूमामांनी सुद्धा मायबापापेक्षा जनतेवर प्रेम केलं. आणि बोलू नका, बोलू नका, विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
ऐका, बापू कलावंत एक चिकोडी गावचा, हुन्नरगी बेळगाव जिल्ह्याचा एक चिकोडी गावचा बापू कलावंत एक मामांचा भक्त होऊन गेला. मामांचा भक्त होता, पण कसा होता बघा. तो बापू कलावंत हा मुसलमान समाजाचा होता. प्रत्यक्ष ऐका नीट, बापू कलावंत हा मुसलमान समाजाचा होता आणि मुसलमान समाजाचा असून तो दरोडेखोर होता. तो दरोडे घालण्यात सगळ्यात पुढे होता. पण दरोडे घालत असताना कुठल्याही कामाचा थोडा कंटाळा येतो बरं का. तो रोज चोऱ्या माऱ्या करायचा, दरोडे घालायचा. पण एक दिवस त्याला एक दिवस असा उगवला की बाळू मामा, बाळू धनगर कोण तर आहेत हे त्यांना त्याला समजलं समजलं पण आपण चोऱ्या करतोय, मामांच्या तळावर जायचं कसं हे विचारत होता. पण आमच्या शंकर महाराजासारखा एक मित्र त्याला भेटला. बाळू मामांचा भक्त धनगर होता. धनगराचा मित्र मुसलमान मुसलमान समाजाची मैत्री झाली आणि त्या धनगराच्या मित्राला सांगितलं बापू कलावंताना, अरे मला बाळूमामांच्या तळाव यायचं आहे, बाळूमामांच्या तळाव यायचं आहे, पण कसं कराय कसं जावं लागेल. त्यावेळेस त्या धनगराच्या मित्राने त्या बापू कलावंताला सांगितलं. काय सांगितलं ऐका, इकडे लक्ष द्या माझ्याकडं.